हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.
ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आपण काय करतो की तुळस जेव्हा आपली सुकते तेव्हा आपण तिला एकतर फेकून देतो किंवा वाहत्या पाण्यात, मोस्टली आपण काय करतो निर्माल्यात टाकतो किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करतो. तर तसं न करता त्याचे काही उपाय आहेत दोन तीन, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण जे आपण बनवतो हरिचंदन ते स्वतः मी बनवलेलं आहे, तर मी कसं बनवलं आहे तेही तुम्हाला सांगते आणि त्याचे काही उपाय आहेत तेही मी तुम्हाला सांगते. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये सगळ्यांच्या दा दारात तुळस असते, तुळशीशिवाय घर नाही. आपण प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही असायलाच हवी आणि असतेच. आपण रोज तिचं पूजन करतो. सकाळी पूजा लाव पूजा, अगरबत्ती, हळदी कुंकू आणि दिवा हे आपली आपली रोजची डेली रुटीन असतं. म्हणजे काय करतो आपण, सकाळी पूजन झालं की तुळशीची पूजा, त्याच्याजवळ रांगोळी काढणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावणं, अगरबत्ती लावणं, ह्या गोष्टी तर आपल्या डेली चालू असतात. आणि तुळशीजवळ दिवा जेव्हा आपण लावतो संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला, तेव्हा एक वेगळ्या प्रकारची प्रसन्नता आपल्याला जाणवते. आणि हरीभरी तुळस असेल तर आपल्यालाही खूप छान वाटतं. पण काय होतं की आपण खूप निगा राखतो तुळशीची आणि जेव्हा ती सुकते तेव्हा आपण काय करतो, ती तुळस काढून आपण दुसरी तुळस लावतो. मग ती तुळस काय करतो आपण, एकतर निर्माल्यामध्ये टाकून देतो किंवा आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकतो. पण मग तसं न करता आपण काय करायचं, त्या तुळशीला म्हणजे जी काय वाळलेली तुळस आहे त्या तुळशीला कडकडीत उन्हामध्ये छान सुकवायची. म्हणजे आधी तिला धुवून घ्यायची, त्यानंतर कडकडीत उन्हामध्ये सुकवायची. तर हा जो उपाय आहे म्हणजे जे काही आपलं सुकवायचं आहे ते आपण हे उन्हाळ्यातच करू शकतो, कारण उन्हाळ्यातल्या कडक उन्हामध्येच ती छान सुकेल. नसेल तर काय करायचं बघा, आता पावसाळ्यामध्येही खूप अति पाणी असल्यामुळे किंवा पाणी जास्त झाल्यामुळे किंवा अति उन्हाळ्यामध्ये तर तुळस सुकते. पण बघायचं की खाली जर तुळस चांगली असेल, म्हणजे जो खोड म्हणजे जी काही खोड असते मुळांजवळ जर तुळस असेल तर त्याला परत पालवी फुटू शकते. परंतु जर पूर्ण तुळस खराब झाली असेल, पूर्ण तिची पानं गळून गेली असतील, किंवा किंवा काय होतं नुसतं पानं गळतात आणि परत दुसरी पालवी फुटते, परंतु काय होतं कधी कधी पूर्ण तुळस खराब होते. मग अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला काय करायचं की त्या तुळशीला काढून आहे ना कुठेतरी बांधून ठेवा, म्हणजे जिथे ऊन येईल अशा ठिकाणी तिला बांधून ठेवा, जेणेकरून ती कळकळीत उन्हामध्ये किंवा हिवाळ्याच्या उन्हा उन्हामध्ये सुद्धा ती छानपैकी सुकेल. पावसाळ्यात शक्य होत नाही ॲक्च्युली. तर जर तुमची पावसाळ्यातही तुळस खराब झाली तर तिला फेकू नका, तिला राहू द्या, तिला जशीच एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्या, जेणेकरून ती हळूहळू सुकेल. तर जेव्हा तुळस सुकते त्यावेळेला काय करायचं की हरिचंदन, मी सुरुवातीला सर्व सर्वात पहिलं सांगते तुम्हाला हरिचंदन. तर हरिचंदन हे म्हणजे तुळस ही विष्णुप्रिय आहे. आपण नैवेद्याचं ताट जेव्हा करतो त्यामध्ये आवर्जून तुळशीचं पान ठेवतो, कारण तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य अपूर्ण आहे आणि देवही तो ग्रहण करत नाही. तर तुळशीचं पान आपण नैवेद्यामध्ये ठेवत असतो. विष्णू सत्यनारायणाच्या पूजेमध्ये जेव्हा आपण खडी साखर वगैरे ठेवतो किंवा शिऱ्याचा प्रसाद ठेवतो किंवा विष्णूला आपण एकशे आठ तुळशीपत्र वाहतो, म्हणजे तुळस ही विष्णुप्रिय आहे. मग वाळलेल्या तुळशीचा असा काय उपाय आहे? तर बघा, वाळलेल्या तुळशीच्या जळपासून म्हणा किंवा काड्यांपासून म्हणा, तुम्ही काय करा की जेव्हा ती वाढते तुळस तर आपण जसं चंदन उगवतो, जसं आपलं चंदनाचं लाकूड असतं आणि ते छान उगवतो आपण, त्या पद्धतीने तुम्ही तुळशीचं लाकूड हे उगवून त्याचं थोडंसं एका डबीमध्ये तुम्ही ते पावडर काढा, म्हणजे जे काय उगवले उगवलेलं आहे, जसं चंदन आपण उगवतो त्या पद्धतीने तुळशीला तुळशीला उगवून त्याचा टिळा तुम्ही विष्णूला लावू शकतात. आणि जो लक्ष्मी नारायणाचा आपल्या घरात फोटो असतो तो किंवा बाळकृष्ण, बाळकृष्ण तर प्रत्येकाच्या घरात असतोच, तर त्यांना त्यांना तुम्ही तो टिळा लावा, थोडा स्वतःच्या कपाळी लावा. जर घासायला नसेल जमत, म्हणजे प्रत्येकाच्याच घरात काय म्हणतात त्याला, जे घासायचं असतं ते नसेल तर काय करू शकतो आपण, तर त्या काळ्यांना छान बारीक करायचं, मिक्सरमध्ये पेस्ट करायची, म्हणजे पेस्ट नाही पावडर करा किंवा पेस्ट करा, दोघांपैकी एक करा. पेस्ट केली तर ती जास्त दिवस टिकणार नाही, पण पावडर खूप दिवस टिकते, कारण मी स्वतः केलेली आहे, मला करून एक वर्ष झालं. तर ती पावडर करायची, त्याला छान चाळणीने गाळून घ्यायचं, जेणेकरून ती छान बारीक पावडर होते आणि त्यामध्ये तुम्ही पिवळं चंदन ॲड करा किंवा अष्टगंधासोबत तुम्ही अष्टगंध लावत आपण जे अष्टगंध लावतो त्यामध्ये मिक्स करा किंवा पिवळ्या चंदनमध्ये पिवळी चंदन पावडरची डबी मिळते बघा मार्केटमध्ये, ती मी आणली होती, तर ती त्यामध्ये मिक्स करायचं आणि ते तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवा आणि दररोज तुम्ही विष्णूला, बाळकृष्णाला
बाळकृष्णाला हे टिळा लावायचा आहे. तर बघा, मी या पद्धतीने तुळशी वाळलेल्या तुळशीचं हे अशी पावडर बनवून ठेवली, जेणेकरून मला ती रोज लावता येईल.
ते अत्यंत प्रिय आहे विष्णूला. तर तुम्ही असं हरिचंदन बनवू शकतात शकतात म्हणजे सुकलेल्या काळ्यांची वात सुद्धा तुम्ही बनवू शकता. छोट्या छोट्या काळ्या घ्यायच्या बारीक बारीक ह्या एवढ्या साईजच्या, त्यांच्या पाच किंवा सातचं बंडल करायचं, त्याला कच्च्या सुताने बांधा किंवा त्याला तुपामध्ये भिजवून त्याला पुढे काप कापूस लावा आणि त्याची वात तुम्ही कार्तिक कार्तिक महिन्यात दररोज लावा किंवा पौर्णिमेला, अमावस्येला, तर ह्या दिवशी तुम्ही लावू शकतात आणि ते देवाजवळ प्रज्वलित करायची आहे. ह्याचंही खूप महत्पुण्य आहे, कारण अर्थात विष्णुप्रिय ही अशी तुळस आहे, तर ह्याचे हे उपाय आहेत. तर हरिचंदन बनवणं, वात बनवणं.
तर जेव्हाही म्हणजे आपल्या घरात बघा ह्या तुळशीचे जे काय सुकलेल्या तुळशीचे जे काय काड्या आहेत त्या नेहमी असू द्यायच्या, कारण जेव्हाही आपल्या घरातली व्यक्ती म्हणजे माणसं वगैरे किंवा आपण स्वतःही जेव्हा कुणीतरी वारलं असेल आणि तेव्हा जर आपण गेलो त्यांच्या अंतिम संस्काराला, तर जेव्हा आपण त्या प्रेताच्या पाया पडतो त्यावेळेला ती जी तुळशीची थोडीशी काळी आपण स्वतःसोबत घेऊन जायची आणि त्या तुळशीची काळी त्यांना वाहायची. असं म्हणतात की म्हणजे तुळशीची काळी जर एखाद्याच्या अंतिम संस्काराच्या वेळेत एखाद्याच्या प्रेतावरती ठेवली तर त्याला म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. पासनं किंवा जळांपासनं तुम्ही हरिचंदन बनवू शकतात. हरिचंदन, त्यानंतर वात, तुम्ही तुळशीची वात, तुळशीची वात ह्याचं महत्व सर्वात जास्त कार्तिक महिन्यात आहे. आता कार्तिक महिन्याला आहे दोन ते तीन महिने बाकी आहेत, परंतु जर कुणाच्या घरात तुळ वाळलेली तुळस असेल तर फेकून देऊ नका, कारण दोन तीन महिन्यानंतर कार्तिक महिना येईल, तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला तुळशीची आरती करायची आहे. आणि तुळशीची काळी मग तुम्ही आत्तापासून जर ठेवली तर तोपर्यंत ती छान सुकून जाईल आणि तुम्हाला त्याची वात खूप छान पद्धतीने करता येईल. एवढ्या एवढ्या काळी म्हणजे बारीक काळी घ्यायची, जर तुम्ही एवढ्या एवढ्या काळ्या घेतल्या तर बारीक त्याच्या ज्या काळ्या असतात त्या घ्यायच्या आणि पाच सात असं बंडल करून मग त्याची वात बनवून आपल्याला आपल्या देवघरात किंवा मंदिरात तुम्ही जात असाल, विष्णूच्या मंदिरात, रामाच्या मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरात जा किंवा स्वतःच्या देवघर आणि स्वतःच्या घरात जर तुम्ही हा उपाय केला तर अत्यंत महत् पुण्यदायी आहे, खूप पुण्य प्राप्त होतं. कारण कार्तिक महिन्यात आपण नेहमी तुळशीचे पूजन हे जास्त करत असतो. तुळशीचं पूजन करणं, तुळशीजवळ विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ करणं, तर ह्या गोष्टी आपण करतो. खूप जपत असतो आपण आपल्या तुळशीला. खूप काळजी घेऊनही जर तुळशी वाळली तर मग तिला फेकून न देता तिला आपण ह्या पद्धतीने त्यांचा वापर करू शकतो. आणि हरिचंदन हे बनवून ठेवायचं. मी बनवलेलं आहे तेही तुम्हाला दाखवेल. तर मी थोडं बनवलेलं आहे, त्यातलं थोडं आता आई घेऊन गेली, कारण आई बोलली की म्हणजे कसं होतं की प्रत्येकाच्या घरात तुळस वाढणार आहे आणि हा उपाय हे करणार आहे, त्याच्यापेक्षा जर आपल्या घरात तुळस वाढली आणि आपण जर जास्त केला आणि जर त्यातलंच दुसऱ्यांना दिलं तर तेही एक पुण्य पुण्याचंच काम आहे. आणि बघा दिलं म्हणजे काय की समोरच्यानेही तेवढा इंटरेस्ट दाखवायला पाहिजे की मी ह्या हरिचंदनाचा वापर करणार आहे, कारण थोड्याही काळ्यांचा खूप छान अशी पावडर पडते, तरी जास्तच पावडर पडते आणि लागतं किती आपल्याला, अगदी थोडंच लागतं. मग समोरच्याने जर आपल्याला मागितलं की मला हवं आहे, माझ्याकडे आता वाढलेली तुळस नाहीये पण मलाही ही गोष्ट हवी आहे, तर दुसऱ्यांना शेअर करण्यात काय आहे, म्हणजे काय म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे, तर आपण दुसऱ्यांनाही देऊ शकतो. तर अशी एक छोटीशी माहिती होती की वाळलेल्या तुळशीचे आपण काय उपाय करू शकतो. तर फेकून न देता, सांगायचा उद्देश एवढाच आहे की वाळ तुळस जर वाळली तर फेकून न देता तिचं तुम्ही या पद्धतीने हरिचंदन बनवा, वात बनवा किंवा कुणीतरी वारलेलं असेल तर तिथे जर तुम्ही छोटीशी काळी घेतली आणि त्या प्रेतावरती जर म्हणजे जेव्हा आपण नमस्कार करतो प्रेताचा तेव्हा त्या प्रेतावरती जर ठेवली तर तेही खूप छान आहे. छोटीशी माहिती होती की वाळलेल्या तुळशीला फेकून न देता तुम्ही असे उपाय करू शकता. तर केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.